हातकणंगलेत भाजपाला खिंडार, आमदार सतेज पाटील यांच्या जोडण्या, हातकणंगलेत नगराध्यक्ष पोटनिवडणूक. हातकणंगले नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या पोटनिवडणुकीत फोडाफोडीच्या राजकारणाला गती आली आहे. यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील मैदानात उतरले आहेत. गत निवडणुकीत मोजक्या फरकानं पराभूत झालेले भाजपाचे उमेदवार विजय चौगले यांना काँग्रेसच्या उमेदवाराची ऑफर दिल्याचं कळतं. या हालचाली भाजपाला धक्का देणाऱ्या मानल्या जातात. तर या घडामोडींमुळे अर्चना जानवेकर काय भूमिका घेतात तेही पाहावं लागेल. नगराध्यक्ष पदासाठी अकरा ऑगस्टला मतदान होत आहे. अठरा जुलैपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे, परंतु अद्याप एकही अर्ज दाखल झाला नाही. येत्या दोन दिवसात उमेदवारी निश्चित झाल्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची झुंबड उडण्याची शक्यता आहे. गत निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार अरुणकुमार जानवेकर केवळ चारशे चाळीस मतांनी विजयी झाले. त्यांना दोन हजार नऊशे अठरा तर भाजपाचे विजय चौगले यांना दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाली होती. सहा महिन्यापूर्वी जानवेकर यांचं निधन झालं, त्यामुळे ही पोटनिवडणूक लागली आहे. आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून परंपरागत वारसांना उमेदवारी देण्यापेक्षा पक्षासाठी काम करणारा कार्यकर्ता शोधण्याची मोहीम काँग्रेसकडून सुरू आहे. त्यामुळेच विजय चौगले यांना उमेदवारीची ऑफर दिली असावी, अशी नेहरू चौकात चर्चा आहे. या घडामोडीमुळे सर्वपक्षीय चेहरा म्हणून जानवेकरांच्या पत्नी अर्चना जानवेकर यांचं नाव मागं पडण्याची दाट शक्यता आहे. गुरुवारी सतेज पाटील आणि विजय चौगले यांची अजिंक्यतारावर बैठक झाली. या संदर्भात दोन दिवसात निर्णय घेण्याचे आश्वासन सतेज पाटील यांनी दिल्याचं समजतं. या घडामोडीमुळे मात्र भाजपमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली आहे. विजय चौगले यांना काँग्रेसनं उमेदवारी दिल्यास भाजपाला नवीन चेहऱ्याचा शोध घ्यावा लागणार आहे. याची कुणकुण लागताच भाजपनं प्रमुख कार्यकर्त्यांशी प्राथमिक चर्चा केली आहे. काँग्रेसला टक्कर देण्यासाठी खमक्या उमेदवाराचा भाजपकडून शोध सुरू झाला आहे. दरम्यान ठाकरे सेनेकडूनही उमेदवार मैदानात उतरवण्याच्या हालचाली सुरू आहेत. असं झाल्यास तिरंगी लढत अटळ आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.